अट्टल गुन्हेगारांसाठी गोवा म्हणजे मोठं आश्रयस्थान असल्याचं याआधी अनेकदा उघडकीस आलंय. अंडरवर्ल्डपासून दहशतवाद्यांसाठी गोवा म्हणजे नंदनवन ठरलंय. असाच एक भयंकर चिंताजनक प्रकार समोर आलाय. एखाद्या सस्पेन्स चित्रपटाला शोभावा असा हा धक्कादायक प्रकार सीबीआयनं उघडकीस आणलाय. तब्बल 17 कोटी रुपयांच्या बँक घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार गेल्या 12 वर्षांपासून पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकून गोव्यात राहत होता. सीबीआयनं त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. आशुतोष पंडित असं या गुन्हेगाराचं नाव असून तो एखाद्या सरड्याप्रमाणे आपली ओळख बदलून गोव्याच्या झगमगत्या नाईट लाईफ विश्वात यतीन शर्मा म्हणून वावरत होता. आर्थिक घोटाळ्याचा हा नवा चार्ल्स शोभराज अखेर आधुनिक तंत्रज्ञानाच्या विळख्यात सापडला असून सीबीआयनं बांबोळी इथं धाड टाकून त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हा गुन्हेगार अंदाजे 2013 साली पुणे येथील एका मोठ्या बँक घोटाळ्याशी जोडलेला आहे. पुण्याच्या हाऊस ऑफ लॅपटॉप्स या कंपनीच्या संचालकानं इंडियन ओव्हरसीज बँकेची 17 कोटी रुपयांची फसवणूक केली होती. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हा शाखेनं या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि नंतर तो सीबीआयकडे सोपवला होता. मात्र कायद्याचा हात पोहोचण्यापूर्वी आशुतोष पंडित हा मुख्य संशयित गायब झाला होता. 2018मध्ये न्यायालयानं त्याला फरार गुन्हेगार म्हणून घोषित केलं होतं, परंतु तो नेमका कुठं आहे याचा सुगावा लागत नव्हता. आशुतोषनं अत्यंत हुशारीनं गोव्यात आश्रय घेतला होता. बांबोळी इथं वास्तव्य करताना त्यानं स्वतःची जुनी ओळख पूर्णपणे पुसून टाकली होती. त्यानं केवळ नावच बदललं नाही, तर सरकारी यंत्रणेला चकवा देऊन यतीन शर्मा या नावानं बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड आणि चक्क 2 वेळा पासपोर्ट देखील मिळवला. या बनावट कागदपत्रांच्या जोरावर त्यानं गोव्याच्या नाईटलाईफ विश्वामध्ये आपलं नवं साम्राज्य उभं केलं. बागा कळंगूट या आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध असलेल्या पर्यटन पट्ट्यात हॅमर्स नावाच्या आलिशान नाईट क्लबचा तो CEO आणि भागीदार म्हणून वावरत होता. शेजाऱ्यांसाठी तो एक सुसंस्कृत आणि प्रतिष्ठित नागरिक होता, पण त्याच्या मुखवट्यामागे एका अट्टल गुन्हेगाराचा चेहरा लपला होता. 12 वर्षांपासून सुरू असलेला हा बनाव अखेर नॅट ग्रीड या डिजिटल गुप्तचर यंत्रणेमुळे संपुष्टात आला. या गुप्तचर प्रणालीमुळं आशुतोषच्या डेटा पॅटर्नमधील सूक्ष्म विसंगती शोधून काढल्या आणि त्याचे धागेदोरे गोव्यातील बांबोळीपर्यंत येऊन पोहोचले. सीबीआयच्या पथकानं सापळा रचून त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या खोट्या ओळखीचा बुरखा फाटला. या कारवाईमुळं गोव्यातील नाईट क्लब व्यवसायामध्ये मोठी खळबळ उडाली. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.